4 वाजता, 3 वाजता ही बैठक होणार आहे. त्यामध्ये महायुतीचे सगळेच कार्यकर्ते सहभागी होतील. महायुतीचे नेते आमदार सन्माननीय किसन कथोरे साहेब, प्रमोदजी हिंदूराव, सुभाषदादा पवार, RPIचे सगळे सहकारी, मनसेचे सगळे सहकारी, कुणबी सेनेचे सहकारी, जे महायुतीचे घटक आहेत ते सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहतील. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, शॉर्ट नोटीसवर ही सभा लागल्यामुळे आम्हाला लोकांपर्यंत पोहोचता येत नाही. आपण ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं अशी आपल्याला विनंती आहे. महायुतीच्या प्रचाराच्या निमित्ताने खरं तर आम्हाला जाहीर सभा घ्यायची होती, परंतु सन्माननीय प्रधानमंत्री 15 तारखेला कल्याण येथे येत आहे, त्यामुळे त्या सभेची तयारी, त्यानंतर पूर्वनियोजित उपमुख्यमंत्र्यांचे मुख्यमंत्र्यांचे अनेक कार्यक्रम आहेत, त्यामुळे वेळा ॲडजस्ट होत नाही, कारण 17ला पुन्हा प्रधानमंत्री मुंबईमध्ये आहे आणि ह्या दोन्ही सभांचं मोठं प्रेशर त्यांच्यावरही आहे. आणि सगळ्या लोकसभांमध्ये पुन्हा ज्या आपल्या कल्याण नाशिकपासून मुंबईपर्यंतच्या ज्या आपल्या जागा आहेत त्या सगळ्या जागांची निवडणूक 20 तारखेला आपल्या अंतिम टप्प्यात होत आहे. त्या अंतिम टप्प्याच्या निवडणुकांमुळे त्यांचा प्रोग्राम सगळा फायनल झालेला आहे. आणि म्हणून उपमुख्यमंत्र्यांनी पुन्हा शहापूरला 16 तारखेला आपल्याला एक सभा दिलेली आहे आणि 18 तारखेला भिवंडीला प्रचाराचा समारोप ते करतील. अशा 3 सभा आज मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. मुख्यमंत्र्यांची सुद्धा 1-2 सभा आम्ही करण्याच्या विचारात आहोत. त्यांचाही वेळ मला आज मिळेल, तर त्यांच्याही महायुतीच्या प्रचारासाठी आम्ही सभा घेऊ, जेणेकरून आता जे चांगलं वातावरण आहे ते अजून चांगलं वातावरण होईल, पोषक होईल.
मध्ये रॅली आली, त्यांचं एक भाषण झालं छत्रपती शिवाजी महाराज चौकात.
हां
त्या ठिकाणी त्यांनी काही आरोप आपल्यावर केलेले आहेत, ज्या अर्थी आपण ठेकेदारांकडून कामांचे कमिशन वगैरे घेत आहेत, असे वेगवेगळे आरोप आपल्यावर केलेले आहेत.
हां
त्यानंतर आपले सहकारी असतील उल्हास भाऊ, सुहास मोरे, घरदाप्पा यांना अप्रत्यक्षपणे त्यांनी धमकी दिलेली आहे की जर तुम्ही आमच्या विरोधात काम कराल, अर्थात तुमच्यासोबत काम कराल, तर आम्ही तुम्हाला ग्रामपंचायतचा साधा सदस्य देखील होऊ देणार नाही.
हां, अरे एवढी मोठी बातमी तुम्ही बातमी नाही केली.
आम्हाला तुमची प्रतिक्रिया पाहिजे.
कमिशन मी कमिशन घेतो असं सांगणारा, अरे काय अख्ख्या ठेकेदारीचं वाटोळं करणारा माणूस जर असं बोल. मी कधी माझ्या उमेदवारी जाहीर होऊन 50-55 दिवस झाले, या 55 दिवसात कुठल्याही उमेदवाराच्या विरोधात चुकीचे आरोप मी केले नाही आणि मला करण्याची आवश्यकताही वाटत नाही. ज्यांच्याजवळ काही बोलायला नाही अशा प्रकारची भाषा ते वापरतात. मी एकमेव असा नेता आहे, नेता मी बोलत नाही, कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता जो कधीच कुठल्याही गोष्टीचं कमिशन घेत नाही आणि मागतही नाही. माझ्या भिवंडी तालुक्यामध्ये एवढी डेव्हलपमेंट आली, मला एक माणूस जर आणून कोणी दाखवला की त्याच्या विरोधात मी कधी पत्र दिलं आहे, एक सिंगल माणूस एवढ्या वर्षात, हे धंदे मी करत नाही. ज्याला असं वाटते कावीळ झाली ना त्याला सगळं जग पिवळं दिसते. 2-2, 5-5 लाखाची कामंसुद्धा गोरगरीब कुणबी समाजाच्या आज आपल्या बांधवांची ज्याने हिसकावून घेतली, त्यांचे कुटुंब देशोधडीला लावले, त्या माणसाच्या तोंडी अशी भाषा शोभत नाही. मला फार जास्त काही त्याच्यावर वेळ देऊन फार महत्त्व त्या गोष्टीला द्यायचं नाही. तुम्हाला लोकांना माहिती आहे मला काही माझ्या कसा कसा मी आहे, माझ्या असण्याचं सर्टिफिकेट मला काही द्यायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. माझ्या असण्याचं सर्टिफिकेट मला 20 तारखेला जनता देईल आणि 4 तारखेला ते दिसणार आहे. दुसरं काय सांगितलं, हे सुभाष अप्पा, उल्हास बांगर आणि काय ह्यांना बघणार आहे.
सुहास मोरे.
या देशात लोकशाही कायद्याचं राज्य आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारची भाषा करणारा उमेदवार त्याला जनतेने जागा दाखवली पाहिजे. सुभाष अप्पा घरत भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, उल्हास बांगर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, सुहास मोरे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पक्षाचं काम करतो म्हणून कोणी धमकी देत असेल तर निश्चितपणाने <clears throat> त्याची गंभीरपणाने हा विषय घेतला जाईल. ह्याला अशा प्रकारे भाषा वापरणारी माणसं निवडणुकीला उभी राहतात, हे दुर्दैव आहे लोकशाहीचं. मला कोणाचं नाव घेऊन कोणाला मोठंही करायचं नाही. तुम्हाला ही भाषा पटते का? माझ्या कानावर हे पण आलं की कोण जिल्हा परिषदला कसं निवडून येते असं पण कुठेतरी भाषण होतं.
हे काय मतदार म्हणजे काय मंडलिक आहेत का आपले? मतदार हा कोणाचाच मंडलिक नाही. लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठा ताकदवर अधिकार कुठला असेल तर ते मतदान आहे. आणि प्रत्येक मतदाराला कुठे मतदान द्यायचा त्याचा अधिकार आहे. म्हणजे माझं काम करणार नाही म्हणून मी तुम्हाला बघून घेईन अशा प्रकारची भाषा करणाऱ्या लोकांना निश्चितपणाने जनता त्यांची जागा दाखवल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही. अशा प्रकारे मतं मागताना मी पहिल्यांदाच बघतो. आपल्याकडे काय बिहारसारखी परिस्थिती आली, आता उत्तर प्रदेश आपल्याला बोलता येत नाही. उत्तर प्रदेशमध्ये कायदा सुव्यवस्था कशी आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण लोकांसमोर आणल्या पाहिजेत. याची छोटी क्लिप येऊन चालत नाही, तुम्ही याची बातमी केली पाहिजे. या गोष्टीची बातमी होत नाही कसं चालेल असं?
तुमची प्रतिक्रिया पाहिजे होती साहेब, त्याच्यानंतर बातमी होती.
असं त्याचीच बातमी करायला पाहिजे होती. हे काय दादागिरीची भाषा झाली? मतं मागणं आहे की दादागिरी करणं आहे? म्हणजे दादागिरी करून मतं मागणं. 10 वर्ष झाली मी खासदार आहे, 2.5 वर्ष झाली मी मंत्री आहे, मी कधी अशी भाषा केली नाही. माझी भाषा सभ्यतेचीच असते आणि खरी असते. बरं काय सुभाष आप्पा घराचं घर चालवतो, उल्हास बांगरचं घर चालवतो, सुहास मोरेचं घर चालवतो, ते मेहनत करतात, त्यांची त्यांची मेहनत करून ते कमवतात, खातात. त्यांना दम देणं म्हणजे काय हे मी तरी अजिबात सहन करणार नाही. याची अतिशय गंभीर दखल घेतली जाईल. माझ्या सहकार्यांना जर असं कोणी करत असेल तर निश्चितपणाने हे स्वीकारार्ह बिलकुल नाही. मी आपल्या माध्यमातून मुरबाडच्या जनतेला आवाहन करीन की आता फक्त उमेदवार आहे ही भाषा आहे, तिकडे काय काय केले बघून या जाऊन. म्हणून जनतेने लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान केलं पाहिजे.
साहेब, सातत्याने आता हा झाला सांबरे साहेबांचा वाद. सातत्याने बाळ्यामामा म्हात्रे आपल्यावरती आरोप करतायत. त्यांचा प्रचाराचा तो मुद्दाच आहे की कपिल पाटील साहेबांना खासदारकी काय आहे हेच कळालं नाही. याच्यावरती काय सांगणार?
बघा असं आहे, निवडून मी येणार आहे, बाळ्या मला माझा निरोप सांगा, आल्यावर तुझ्याकडे ट्युशन लावेल मी खासदारकी शिकायला.
ते बोलतात ना.
हा, त्याला पहिले ग्रामपंचायत शिक, पंचायत समिती शिक, जिल्हा परिषद शिक, मग खासदारकीची भाषा कर. खासदारकी.
सांगणार काय, मग खोटी टीका करायची, त्याशिवाय दुसरं काय येतं.
साहेब, काळूशाही धरणाचा मुद्दा त्यांनी आपल्या भाषणात घेतला होता बाळ्यामामांनी आणि त्याबाबत अप्रत्यक्ष तुम्हाला एक सल्ला दिला होता की बाबा काळूशाही धरणात जे बाधित शेतकरी आहेत त्यांना खासदार साहेबांनी मोबदला मिळवून दिला पाहिजे, घरटी नोकरी दिली पाहिजे आणि जागेच्या बदल्यात जागे दिली पाहिजे, ही कामं त्यांची आहेत, असा एक ते अप्रत्यक्ष तुम्हाला सल्ला दिला होता.
धन्यवाद त्यांना, त्यांना धन्यवाद. याचा अर्थ पुन्हा मी निवडून येईल त्यांनी मान्य केलं,
साहेब, एक प्रश्न असा आहे साहेब.
बरोबर. माझ्याकडे जे शेतकरी आला ना तो परत गेला नाही. नारवी धर्मातल्या 418 लोकांना मी नोकऱ्या दिल्या. तुमचं हे कुठलं धरण, पाडाळे धरण, 7 वर्ष वनवन फिरत होते, रेट फिक्स होत नव्हते.
पाडाले.
एक आठवड्याच्या आत रेट फायनल करून दिले. मी दिले, कोणी दावा नाही करू शकत, त्यांनी दिले. शेतकऱ्यांना विचार, तो साक्षीदार तिकडे बसलाय, त्या गावचा आहे ना, तो साक्षीदार आहे त्या गोष्टीचा.
साहेब, एक गोष्ट वेगळी आहे.
ही अशी न होणारी कामं मी केली. आता त्यांनी सल्ला दिला याचा अर्थ त्यांनी मान्य केलं की मीच खासदार पुन्हा होणार आहे, त्यामुळे त्यांना धन्यवाद देतो मी.
सर, आम्ही बरेच दिवस बघतोय की कथोरे साहेबांचा एकही कार्यकर्ता 100% तुमचा प्रचार करत नाही. यावर तुमचं काय म्हणणं आहे? 100% बोलतो का?
कथोरेंचे कार्यकर्ते म्हणजे काय? कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे आहेत. कार्यकर्ते काय मालकी तत्वावर नसतात कोणाचे. माझा कार्यकर्ता नाही, मी भारतीय जनता पक्षाचा आहे म्हणून मला ताकद आहे, माझी किंमत आहे. माझ्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी म्हणून मला किंमत आहे, नाही तर मला कसली किंमत असती. मग माझा सगळं तर मग मी अपक्षच राहायला पाहिजे, बरोबर की नाही? कपिल पाटलाला वाटत असेल की माझी ताकद आहे, मी अपक्ष राहायला पाहिजे. ठीक आहे, पक्षामध्ये काही डिस्प्यूट असतात, काही समज गैरसमज असतात, वादविवाद असतात. ते फक्त काय मुरबाड विधानसभेत आहेत का? फक्त मुरबाड विधानसभेत आहेत, ते कल्याण विधानसभेत आहेत, ते ठाण्या लोकसभेत आहेत, कल्याण लोकसभेत आहेत, महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी आहेत. वरिष्ठ नेत्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. मी स्वतः माझी उमेदवारी जाहीर झाल्यापासून <clears throat> कालपर्यंत 6 वेळा आमदारांना भेटलो. माझ्या फॉर्म भरताना 35 प्रमुख कार्यकर्त्यांना मी माझ्या पर्सनल फोनवरून फोन केले होते. त्यामुळे माझा संवाद सगळ्यांशी सुरू आहे.
हे एवढ्यासाठीच मी सांगतो की कोणाचा गैरसमज होऊ नये की उमेदवार उभे आहेत आणि तरी कोणाशी संपर्क करत नाही असं नाही. आता उद्या सन्माननीय उपमुख्यमंत्री येतात, ते निश्चितपणाने याच्यातनं मार्ग काढतील आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते प्रचारात उतरतील, जे अर्धे राहिले ते. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते प्रचार करतायत ना की नाही करत? करतात ना, पण काही राहिले भारतीय जनता पक्षाचे, ते त्यांचे नाहीत ना माझे नाहीत. असं कोणी समजण्याचं कारण नाही की माझे कार्यकर्ते आहेत, मी समजण्याचं कारण नाही ना कोणी समजण्याचं कारण नाही. आम्ही सगळे मिळून भारतीय जनता पार्टी आहोत. आणि मी तुम्हाला सांगतो की आता मी जेव्हा देवेंद्रजींची सभा फायनल झाली, आमदारांशी मी फोनवर बोललो, त्यांना मी सांगितलं असं असं झालं, त्यांनी मला सांगितलं की वांगणीची सभा चांगली झाली. कालही ते कल्याणला फिरत होते, त्यांचा कल्याणचा दौरा तुमच्याकडे आला असेल. काल संध्याकाळी आम्ही मुरबाडला एकत्र सभा, बदलापूरला आम्ही एकत्र सभा केल्या. तुम्हाला फोटो पाहिजे तर फोटो देऊ. तर प्रचार करत नाही असं काही कार्यकर्ते राहिले असतील, काही कार्यकर्त्यांमध्ये विसंवाद असेल, त्याच्यामध्ये सुसंवाद करून येणाऱ्या 1-2 दिवसात निश्चितपणाने उतरतील त्या कामाला.
नाही साहेब, एक
साहेब, सांबरेंचं काल भाषणात त्यांनी अत्यंत आदराने मोदीजींचं नाव घेतलं, पण त्यासोबत
कोणाचा
मोदीजी
मोदीजींचं नाव घेतलं सांबरेंनी अत्यंत आदराने, पण त्यासोबत बोलताना पूर्वी त्यांनी खासदारांनी काही त्रास दिले कार्यकर्ते, तसेच 2-3 नेते मंडळी आमच्या संपर्कात आहे, माझ्यासोबत आहे, असं एक त्यांचं वक्तव्य होतं. तर ते संभ्रमात आणणारं वक्तव्य आहे, त्याबाबत आपण काही जानकारी देऊ शकता का आपल्याला?
मला माहीत नाही, त्यांना विचारायला पाहिजे कोण नेते आहेत समोर आला, मी त्रास दिलेले कोण नेते आहेत ते. हा, कुठल्या कुठल्या नेत्यांना त्रास दिले त्यांना माहिती असणार ना.
रांची.
आणि एक प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे होता की तुम्ही किती लोकांना त्रास दिले जरा माहिती द्या.
साहेब, दादाचे समर्थक गेली 4-5 दिवसापासून गणवाईज पंचायत समिती गणवाईज अतिशय अतिशय प्रचार चांगला माझ्या
सगळे महायुतीचे
दादांचे समज
चांगला नाही, म्हणजे नाही, त्याच्यामध्ये भाजपचे काही कार्यकर्ते दिसत नाहीत.
दादांचे
दादाचे समर्थक महायुती समर्थक एकत्र आहेत.
नाही नाही, असं आहे, कालपर्यंत समन्वयाची बैठक होत नव्हती म्हणून थांबलो होतो.
त्यांच्या
आता समन्वयाची बैठक झाली. आज काही गटांमध्ये सगळ्या पक्षाचे, महायुतीतल्या सगळ्या पक्षाचे घटक दल हे सगळे प्रचाराला लागले. काही काही गटात 10-10, 11-11 गावं करून आले. पण अचानक मी यांना सांगितलं की देवेंद्रजीची सभा लागली म्हणून मी मुरबाडला येतो. <clears throat> मी इकडे आल्यामुळे त्यांना अर्धवट सोडून जावं लागलं. आता नियोजन त्यांनी असं केलं की उद्या बैठक 3 वाजता आहे, तर सकाळी 9.
होणार. पण जातीय समीकरणाचं राजकारण भिवंडी लोकसभेमध्ये होणार अशी चर्चा सुरू आहे.
तुम्हाला बघा, मी एक उदाहरण सांगतो. विश्वनाथ पाटील साहेब जेव्हा 14ला लढले तेव्हा जातीचा प्रत्येक माणूस त्यांच्यासोबत होता.
त्या पट्ट्यातला मी मुरबाडला कधी जातीवाद होत नाही, बरोबर होता की नव्हता? असं विरोधात कोणी समजा बरोबर नसेल पण त्यांच्या विरोधात कोणी बोलत, जे कोणी जातीच्या नावाने मतं मागतात ना आता ते जातीला बदनाम करण्याचं काम करतात. आता आपण जर विचार केला तर ही लोकसभेची निवडणूक कुठे जातीवर होते का? किती मतं आगरी आहेत, किती मतं कुणबी आहेत सांगा मला तुम्ही. ह्या आपल्या लोकसभेमध्ये जवळजवळ 21,70,000 मतदार आहेत. आता ती सतत संख्या वाढते, माझ्याकडे फायनल आकडा नाही. एवढ्या लोकसंख्येमध्ये जातीवर मतदान कोणी मागू नये आणि जातीवर मतदान कोणी करत नाही. कुणबी समाजाने तरी माझा 2 निवडणुकींचा अनुभव आहे, कधीही जातीवर जाऊन मतदान केलं नाही. त्याच्यामुळे जो कोणाचा समज असेल ना की हे जातीवर मतदान जाणार आहे तर ते उगीचच मनात मांडे खातात असा त्याचा अर्थ आहे. आता जातीवर जर मतदान होणार होतं तर मग सुभाषदादा माझ्या शेजारी असता का? हा, ज्या संघटनेने आपल्याला मोठं केलंय, शिवसेना संघटनेने त्यांना मोठं केलंय, शिवसेना संघटनेच्या बरोबर ते आहे. असे शहापूरचे कार्यकर्ते असतील, मुरबाडचे अजून कुणबी, जी नावं तुम्ही घेतली कुणबी समाजाचेच आहेत ना. सुभाष आप्पा, उल्हास बांगर, सुहास मोरे, त्यांनी तर तसंच भाषणात सांगितलं की कुणबी म्हणून मला जर दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर हे बरोबर नाही. अरे दाबण्याचा काय संबंध, ते त्यांच्या पक्षाचं काम करतात असं आहे का? किंवा तुमच्या पक्षात होते आणि निवडणूक आली म्हणून तुम्हाला पाठीत खंजीर खुपसून ते आता बीजेपीच्या आणि माझ्या कामाला आले असा विषय आहे का? नाही आहे. तुम्ही भाबडी आपण अपेक्षा त्यांच्याकडनं ठेवली आहे की तुम्ही कुठल्याही पक्षाचे असले तरी माझ्यासाठी तुम्ही मतदान केलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा हे ठेवणंच चुकीचं आहे. असं कोण मतदान करते का? मग तर असं पक्षात असंच झाले असते, एका पक्षाचा एक नेता त्या पक्षाचे सगळे त्याच पक्षात, असं असं असते का? असं आहे का?
साहेब, दोघांपैकी बाळमामा आणि सांबरे जे आहेत आपल्यासमोर उभे, दोघांपैकी खरा प्रतिस्पर्धी आपल्यासमोर कोणाला मानताय आपण?
मला माहीत नाही. आजच्या तारखेत मी 1 नंबरला आहे, त्यांची दोघांची लढाई 2 नंबरसाठी सुरू आहे. त्याचं उत्तर तेच देतील. महायुतीचा उमेदवार म्हणून आम्ही हॅट्रिक करणार. मोदीजींच्या विकासाच्या मुद्द्यावर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी महाराष्ट्रामध्ये आता डबल इंजिनचं सरकार आल्यापासून जो विकास केलेला आहे त्या विकासाच्या मुद्द्यावर भिवंडी लोकसभेची जनता ही महायुतीच्या पाठीमागे भक्कमपणाने उभी आहे. जिथं तुम्ही जाल तिथं तुम्हाला महायुतीचा जोर दिसणार. अशा प्रकारे चुकीचा आणि खोटं प्रचार करून कोणी कोणाच्या सोबत जात नाही आणि जाणारही नाही.
साहेब,
लोकांना देशासाठी मतदान करायचं आहे, जातीसाठी नाही.
आपल्या भिवंडी मतदारसंघात महाविकास आघाडीमधून काँग्रेसची अस्वस्थता वाढत चालली आणि हे तुमच्या कानावर आलं असेल का त्यांनी एक विभक्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे, याबाबत आपण त्यांना काही मेसेज द्याल का?
नाही, मी कशाला मेसेज देणार? त्यांचा घटक पक्ष आहे. मी माझ्या महायुतीचा माणूस कोणी थांबला तर त्याच्याकडे जाईल. जसं मी तुम्हाला सांगितलं, मी आमदार साहेबांकडे 5 वेळा गेलो, आजची कालची 6वी वेळ झाली. तर त्यांच्या पक्षाचं त्यांनी बघावं ना, त्यांच्याकडे कोण काम करत नाही, का करत नाही. तर मला तर असं वाटतं की
त्यांची एक स्वतंत्र बैठक झाली आणि त्या बैठकीत त्यांनी असा निर्णय घेतला का जर कोणता उमेदवार महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या व्यतिरिक्त आपल्याला जर कोणी सन्मान देत असेल तर आपण त्यांच्यासोबत जाण्याची मानसिकता ठेवू, असे त्यांचा एक निर्णय झाला.
तुम्ही मला सांगितलं, नंबर दिला तर मी त्यांना कॉन्टॅक्ट करेन. कारण समर्थन कोणाला
आता आम्ही तुम्हाला सांगितलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नको आहे, मतं कोणाला नको आहेत का सांगा बघू. हा सन्मान काय, रेड कार्पेट टाकू, जी काही मतं असतील ती मिळून फर्स्ट प्लसच बोनसच आहे ना.
बरोबर.
जाताना नंबर देऊ आता आम्ही.
हा ठीक आहे, घेऊन आलात तरी चालेल.
बरं, माझा एक साहेब, माझा वैयक्तिक आणि शेवटचा प्रश्न असा का
एकटाच विचारतो तू, दुसरा विचारलंच नाही, तुझाच प्रश्न सगळे.
आम्ही ठरवून आलोय ना,
अच्छा,
एकानेच विचारायचं.
तुम्हाला तुम्ही उशिरा भेटल्यामुळे आम्ही तुम्हाला अशा पद्धतीने त्रास द्यायला.
पक्ष बीजेपी
तुमची शिफारस कशी असेल
मी त्या पक्षात मी शिफारस नाही करू शकत ना. सुभाषदादांनी महायुतीचा घटक म्हणून ही जागा शिवसेनेच्या पदरात पाडून घ्यावी, शिवसेनेचा उमेदवार म्हणून त्यांनी यावं, मग आमचा रोल सुरू होतो.
सर, सरकार जर डबल
दादा सल्ला घ्या
तिकीट देणं हा
इंजिनचं आहे, सरकार जर डबल इंजिनचं आहे तर मग सुभाषदादा विधानसभेवर की विधान परिषदेवर हे सांगण्याचं तर तुम्हाला हे असेल
असा आमचा प्रश्न आहे.
नाही, मला तो अधिकार नाही पोहोचत.
अधिकार.
हा अधिकार सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे सुभाषदादांनी अजून कुठे इच्छा दाखवली नाही, मी पण ऐकली नाही. असं त्यांनी कुठे सुतोवाच केलं की मी विधानसभा लढणार आहे, विधान परिषद लढणार आहे, अशा प्रकारचं.
आता सध्या काल मी सांगितलं ना, आता लोकसभा आपल्यासमोर फक्त लोकसभा. काल कोण आले तुमचे
लोकसभा. हो,
हो झाला.
5-6 जण, मी सांगितलेलं आहे की
लोकसभा.
हो
आता सध्या आपल्यासमोर फक्त लोकसभा आहे आणि लोकसभा हॅट्रिक झाली.
हो हो, बरोबर.